नांदेड तालुक्यातील तुप्पा येथे माता रमाई आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याविषयी संयोजक यांनी दिलेली ही माहिती ऐकूयात.
संघप्रिय तुप्पा महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचार कार्याला प्रथमतः अभिवादन करून येत्या अठ्ठावीस तारखेला त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोजे तुपामध्ये मोठ्या उत्साहाने मोठ्या थाटामाटामध्ये एकशे सव्वीसवी जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. फारुख अहमद सर, ज्योतिताई बगाटे, शिवाभाऊ नरंगले, अक्षय बनसोडे, विठ्ठल दादा गायकवाड, विनायक गाजभारे असे बरेचसे या ठिकाणी मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. आणि त्यागमूर्ती माता रमाई यांच्या विषयावर आपल्याला काहीतरी जीवन आपलं घडवायचं आहे, त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी काही उपस्थित मान्यवर राहणार आहेत. आणि तुपा येथील सर्वच श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका आणि महिला मंडळाच्या वतीनं हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बरेचसे या ठिकाणी अध्यक्ष प्रार्थना विकास पंडित, उपाध्यक्ष सागरबाई ताराचंद पंडित, सचिव कौशल्याबाई भीमराव डोईबळे, सहसचिव जयश्री गोपीनाथ डोईबळे, कोषाध्यक्ष शोभाबाई माधवराव पंडित, सल्लागार जयश्री साहेबराव पंडित ह्या सर्व महिला मंडळांनी पुढाकार घेऊन हे एकशे सव्वीसवी जयंती मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षीप्रमाणे करतात. यावर्षी मंडळ दरवर्षी बदलल्या जातं, ह्या वर्षी बदलण्यात आलेलं आहे. आणि यावर्षी म्हणजे भव्य दिव्य मिरवणूकही करण्याचं आयोजन करण्यात आलेल. त्यासाठी सर्वच प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी येणार आहेत, आपलं मार्गदर्शन करणार आहेत आणि सर्वच विविध जाती धर्मातील या ठिकाणी तुपा येथील वासीय या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत त्यागमूर्ती माता रमाईच्या जयंती निमित्ताने. म्हणून सन्या बांधवांनो, मी जास्तीचं न बोलता की भदंत संघप्रिय यांना एवढंच आव्हान करू शकतो की की येत्या अठ्ठावीस तारखेला आपण मोठ्या संख्येने त्यागमूर्ती माता रमाईला अभिवादन करण्यासाठी तुपा येथील पंचशील बुद्ध विहारामध्ये सकाळी ठीक दहा वाजता धम्मध्वजाचं ध्वजारोहण होईल आणि नंतर विविध कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. भोजनदान आहे, खीरदान आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, मिरवणूक आहे आणि सर्वच भंतेजीचे मान्यवराचे प्रवचन होणार आहे. त्यासाठी सर्व तुपा येथील आणि सर्वच प्रतिष्ठित व्यक्ती नागरिक यांना सूचना आहे की येत्या अठ्ठावीस तारखेला आपण तुपा या ठिकाणी उपस्थित राहावं. जास्तीचा वेळ न घेता इथेच माझं या ठिकाणी प्रवचन भाषण या ठिकाणी समाप्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्ता तुप्पा.
पंचशील बुद्ध विहार या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माता रमाई आंबेडकर यांचा जयंती सोहळा एकशे जयंती एकशे सव्वीसावा जयंती सोहळा मोजे तुप्पा या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे. तेव्हा या कार्यक्रमामध्ये विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सकाळी पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण फारुख अहमद सर, वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते आणि कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून शिवाभाऊ नरंगले, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी नांदेड दक्षिण आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून माननीय ज्योती बगाटे, जिल्हा कोषागार जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड आणि भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष पी एम वाघमारेजी, विठ्ठल गायकवाड आणि या कार्यक्रमाचे व्याख्याता म्हणून ज्येष्ठ विच आंबेडकरी विचारवंत प्राध्यापक doctor Suresh Shelke sir, doctor Sangharatnaji Kurhe आणि यशवंत महाविद्यालयाच्या उपप्राचार्या सोनकांबळे मॅडम ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. तेव्हा रमाई आंबेडकरांचा जे त्याग आहे, जे समाजाप्रती एक एक क्षण त्यांनी समाजासाठी वाहून घेतलेला आहे, त्यांच्या विचाराला आणि त्यांच्या कार्याला अनुरूपच असं सामाजिक योगदान त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्या कार्याला आम्ही नतमस्तक होऊन त्यांच्या कार्याला साजेल असेच उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. त्यामध्ये सकाळी आम्ही समाज प्रबोधनपर व्याख्यान आणि अन्नदान, खीरदान आणि सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन व्हावं म्हणून का बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये गावातील प्रमुख रस्त्याने माता रमाई आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूकसुद्धा आम्ही गावातून क काढणार आहोत आणि त्यामध्ये ह्या सर्व महिला मंडळाच्या पुढाकारातून हा कार्यक्रम होत आहे. आणि माता रमाई आंबेडकर या जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी तुम्ही या ठिकाणी पाहत आहात की आपले दैनंदिन जीवनातील कामं बाजूला सारून माता रमाई आंबेडकरांचे विचार समाजामध्ये रुजवण्यासाठी त्यांनी जे समाजाप्रती केलेलं कार्य आहे, त्यांनी जे केलेला त्याग आहे ते समाजासमोर यावा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावला पावलाला ज्या रमाईंनी साथ दिली त्या त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकरांच्या जीवनकार्याचा उजाळा येणाऱ्या पिढीला व्हावा म्हणून मागच्या जवळपास दहा वर्षापासून आम्ही माता रमाई आंबेडकर जयंती सोहळा या पंचशील बुद्ध विहार तुप्पा नगरीमध्ये साजरा करत आहोत. आणि समाजाला जे समाजाची सामाजिक भूमिका म्हणून या ठिकाणी सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जात असतात, तेव्हा प्रचंड प्रमाणामध्ये या कार्यक्रमाला लोकांची उपस्थिती असते. विशेषतः आम्ही हा जयंती सोहळा मर्यादित न ठेवता हा सार्वजनिक जयंती सोहळा या ठिकाणी झालेला आहे. सर्व जाती धर्माचे लोक, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, सर्व सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आणि अनेक मान्यवर आहेत, मान्यवरांची संख्या खूप मोठी आहे, तेव्हा या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तेव्हा परिसरातील आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आणि विशेषतः महिलांना मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण या माता रमाई आंबेडकर जयंती सोहळ्यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये समाज प्रबोधन व्याख्यान आणि सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी जयंती मंडळाच्या वतीनं, महिलांच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम.
माझं नाव शोभाबाई माधवराव पंडित, तुपा येथील मी रहिवासी आहे. महिला मंडळाची जयंतीची मी कोषाध्यक्ष आहे. तरी आम्ही वेळातला वेळ काढून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दरवर्षी दहा वर्षापासून आम्ही ही जयंती साजरी करतो. उपसरपंच सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करतो आणि याही वर्षी त्याचप्रमाणे आयोजित केलेला आहे कार्यक्रम. महिलांनी पुढाकार घेतला आहे, दरवर्षीच घेतात त्या, पण याही वर्षी घेतलेला आहे. सर्व पुरुष मंडळी, युवक मंडळी, बालमित्र सर्व पण आम्हाला सहकार्य करतात आणि सर्वांच्या सहमते आम्ही ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो दरवर्षी. आणि याही वर्षी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतो. सकाळीचं ध्वजारोहण आणि व्याख्यान, म भोजनाचा कार्यक्रम, खीरदान, सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्रकारे दरवर्षी आम्ही ही जयंती साजरी करतो.